Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. काय म्हणले? काही तर बडबड केली.
चल ना म्हटलं.
चला चला, दळण आणायला जायचं आहे. गहू आणून टाकण्यापासून तयारी आहे. चला पिशवी घेते. चला घेतली पिशवी.
पिशवी घेतली दाखवते का?
हो मग तुम्हाला हातात आणता येतं का? चला बाहेर आहे, आपली बादली राहील. आता आम्ही आलो आणि दळण टाकून आलो आणि येताना बघा हे पापड आणलेले, तर आता मी पापड तळणार आहे आणि डाळ फ्रायसाठी डाळ घेतली निवडून, तिची डाळ आणि जिरा राईस करणार आहे. तर जिरा राईससाठी शेला बासमती तांदूळ आणलेले लांबडे. हे आता धुवून अजून एकदा धुते, एकदाच धुतले, धुवून भिजवणार आहे, भिजवून ठेवते, पाणी घालून ठेवणार आहे. म्हणजे त्याला फक्त दोन शिट्ट्या दिले ना छान मोकळा जिरा राईस होऊन जाईल. चला आता अजून एकदा धुते आणि डाळ पण तुरीच्या डाळीचं डाळ फ्राय करणार आहे. आमच्याकडे मुगाची डाळ असते, पण आता डाळ फ्राय आज करायचं तर तुरीच्या डाळीचं करणार आहे. चला तर हे बघा तांदूळ मी धुवून घेते. बाहेर खूप थंडी आहे, थंडी असल्यामुळे मी जर्किन घालून गेले तर थंडीमुळे. दोन दोन दिवसापासून थंडी जास्तच वाढलेली आहे. हे बघा असं प्रकारे मी धुवून ठेवले. अजून ह्याच्यामध्ये पाणी घालून ठेवते आणि एकीकडे वरणाला डाळ, हे बघा डाळ पण धुवून घेते. डाळ फ्रायसाठी डाळ धुवून घेऊन शिजवून घेते पहिला. आज झाले स्वयंपाकाला उशीर, काही नुसतं डाळ फ्राय आणि जिरा राईस करायचं आहे, त्याच्यामुळे थोडा उशीर झाला आहे. विराजकडे जाऊन आले येता येता. ह्यांची भेट झाली नव्हती, मी दिवसभर असते विरांशकडे, पण मिस्टरांची भेट नाही झाली, त्याच्यामुळे ह्यांना भेटायचं होतं विरांशला.
अशा प्रकारे ही डाळ धुवून घेतली दोनदा, अजून एकदा धुवून घेते आणि आता शिजायला ठेवते. आणि ह्याच्यात टाकते जिरा राईस, थोडं राईस थोडं भिजू देते. हे बघा, ह्याच्यात पाणी टाकलेलं आहे. आणि एकीकडे बघा ही नाचणीची नागली म्हणतात, कोण कोण नाचणी म्हणतं, त्याचे पापड तळून घेणार आहे. डाळ फ्राय करण्यासाठी मी सा सामान काय घेतलेलं आहे बघा, बॅडगी मिरची, टमॅटो, लसूण आणि कांदा. हे कांदा चिरून घेते, टमॅटो बारीक चिरून घेणार आहे, लसूण लसूण सोलून त्याचे बारीक बारीक काप करणार आहे. ही बॅडगी मिरची, इकडं राईस तांदूळ हे भिजवून ठेवलेलं आहे. हे बघा शेला बासमती तांदूळ, हे बघा लांब लांब असते बघा. तो भिजवून ठेवला ना दोन शिट्ट्यामध्ये चांगलं लांब हे होऊन जाईल. तोपर्यंत बघा इकडे तयारी करते, इकडं डाळ शिजते, इकडं कढई ठेवली, पापड तळून घ्यायचे आणि इकडे राईससाठी. आता मी आता हे कांदा ते चिरून घेते तोपर्यंत. आमच्याकडे तुरीची डाळ ही क्वचित असंच जिरा राईस विरा राईस करायच्या वेळेसच वापरली जाते, नाहीतर तुरीची डाळ नाही, ॲसिडिटी होती म्हणून. तर तोपर्यंत आता बघा मी कांदा चिरते बारीक डाळीसाठी. तमालपत्र पण बघते, तमालपत्र पण घालते ह्याच्यामध्ये, राईसमध्ये, जिरा राईसमध्ये.
तोपर्यंत डाळीची तयारी, डाळ फ्राय. कांदा कांदा पण आहे, तिखट पण आहे. फटाक्यांचा आवाज चालू बघा, बघा फटाक्यांचा आवाज. हे बघा इथे मी बघा तयारी करून घेतली. मी कांदा चिरून घेतला, टमॅटो, मिरची, बॅडगी मिरची ही आणि लसणाचे हे काप. आणि इकडं तांदूळ तर आहेतच, मी भिजवून ठेवलेले, झाकून ठेवले. आणि आता मी तोपर्यंत पापड तळून घेते ह्याच्यामध्ये कढईमध्ये. आणि तो इकडं डाळ अजून शिजती आहे. डाळ शिजली की डाळ फ्राय करते. जिरा राईसला काय लगेच होईल दोन शिट्ट्यामध्ये. पापड काढून घेते त्यात. फट फटाक्याचा आवाज बघा, फटाक्याचे. इथं जवळच आमच्या जवळच एक कार्यालय आहे, ऐश्वर्या बॅकरी म्हणून. इथं लग्न आहे, कार्य संध्याकाळचे लग्न चालू असतात. हो, फटाक्यांचे आवाज बघा. कढईमध्ये तेल टाकते बघा. इथं पापड घेतले. कढईतलं तेल आता गरम झालेलं आहे. मी आता बंद केलं, दोन मिनटं ठेवलं म्हणजे पापड तळायला. एक मिनटं काढते. बघा पापड काढते, काढून ठेवते. बंद केलं तर गॅस आता चालू करते. छान असतात नाचणीचे पापड. नाचणी ही तब्येतीला पण चांगली असते. बघा इकडं हे डाळ फ्रायचं सगळी तयारी करून ठेवलेली आहे. आणि जिरा राईससाठी हे पण तमालपत्र काढलेले आहे जिरा राईससाठी. तेल चांगलंच तापलं आता.
अशा प्रकारे हे पापड अजून दोन तळून घेते. हे बघा, कुकरचं झाकण पडेपर्यंत मी काय केलं आता इकडं जिरा राईस करून घेते. कुकर ठेवले, त्याच्यामध्ये टाकलेले मी तेल आणि जिरे. बघा भरपूर जिरे घालावे लागतात. हे बघा भरपूर जिरे घेतलेत, जिरे घालून घेते. जिरे टाकले. हे बघा कुकरमध्ये मी तेल टाकून जिरे टाकलेत आणि आता मध्ये त्याच्यामध्ये हिंग टाकणार आहे, तमालपत्र, तमालपत्र आहे बघा, त्याच्यात टाकते तमालपत्र, हिंग, मीठ ह्याच्यात टाकलेलं आहे. आता भिजवलेले तांदूळ आहेत ना ते टाकणार आहे मी याच्यामध्ये. हे बघा त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे फोडणीमध्ये. हे बघा सगळे तांदूळ राहिलेले पण टाकून देते. हे बघा अशा प्रकारे जिरा राईस टाकलेला आहे आणि पाणी कमी टाकायचं आणि लावते याला झाकण, टोपण झाकण लावून टाकते, कुकरचं झाकण लावते आणि दोन शिट्ट्या होऊ देते. तो पण तिकडे टाकते डाळ फ्राय. कुकरचं झाकण पडलेलं असेल. हे बघा इथं मस्तपैकी डाळ शिजलेली आहे आणि कोथिंबीर घ्यायची राहिलेली होती, कोथिंबीर घेतली इकडे आणि बारीकशी चिरून घेणार आहे आता, म्हणजे जिरा राईस आणि डाळ फ्राय दोन्हीमध्ये टाकता येईल. अशा प्रकारे इकडे आता मी डाळ फ्राय टाकणार आहे, जेणेकरून आता सगळं झालेलं डाळ पण शिजलेली आहे, का लागत नव्हतं. बघा इकडे टाकते मी डाळ फ्राय, जिरे टाकलेत बघा आणि लसूण, लसणाचे काप टाकलेत, बॅडगी मिरची, टमॅटो बारीक चिरलेले आणि टाकते कांदा. हे बघा, अशा प्रकारे सगळं टाकलेलं आहे. कांदा चांगला परतू देते, मग हळद टाकते. हे बघा, यामध्ये मीठ टाकले जेणेकरून ते लवकर कांदा परतला जाईल. आणि टाकते आता थोडीशी हळद पण टाकते. हळद टाकली आणि थोडंसं तिखट टाकणार आहे, जास्त नाही टाकणार. हे बघा, हे बघा, इकडे कांदा सगळं चांगला परतून घेतलेला आहे. आता यात टाकते वरण. हे बघा, इथं बारीक अगदी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, टाकते मी आता डाळ फ्रायमध्ये. थोडं उकळू देते आता आणि राईस दाखवते तुम्हाला. हे बघा मित्र मैत्रिणींनो, हे बघा असं झालं आहे हा जिरा राईस. आणि इकडे केली हे डाळ फ्राय आणि इकडे तळले ते पापड. चला आता आता हा सगळा स्वयंपाक झालेला आहे माझा. तर या सगळेजण जेवायला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया नवीन अशाच ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.